रामकृष्ण हरी माऊली. आपण संक्रांत स्पेशल विठ्ठल रुक्मिणीची सुंदर उखाणे घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पंढरपूरला गेले आषाढी एकादशीला, पंढरपूरला गेले आषाढी एकादशीला, रावांचं नाव घेऊन, रावांचं नाव घेऊन नमस्कार करते विठ्ठल रुक्मिणीला, नमस्कार करते विठ्ठल रुक्मिणीला. पंढरपूरला पांडुरंग, अयोध्येला श्रीराम, पंढरपूरला पांडुरंग, अयोध्येला श्रीराम, रावांच्या पायाशी माझे चारही धाम, रावांच्या पायाशी माझे चारही धाम. विठ्ठल रुक्मिणी उभी विटेवरी, विठ्ठल रुक्मिणी उभी विटेवरी, पुंडलिकाच्या घरी, पुंडलिकाच्या घरी, घेते नाव रावांचे, घेते नाव रावांचे, विठ्ठल रुक्माई आले माझ्या घरी, विठ्ठल रुक्माई आले माझ्या घरी. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, आषाढी एकादशी दिवशी खास, आषाढी एकादशी दिवशी खास. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज, संक्रांत आहे आज. स्वर्गीय नंदनवनात सोन्याच्या केळी, स्वर्गीय नंदनवनात सोन्याच्या केळी, रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, विठ्ठल पूजनाच्या वेळी, विठ्ठल पूजनाच्या वेळी. विठ्ठल रुक्मिणीसाठी लावले तुळशीचे रोप, विठ्ठल रुक्मिणीसाठी लावले तुळशीचे रोप, रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, मी त्यांच्यासाठी करते गोप, मी त्यांच्यासाठी करते गोप. विठ्ठलाला लावते चंदनाचा टिळा, विठ्ठलाला लावते चंदनाचा टिळा, चंदनाचा टिळा, रावांचं नाव घेते आता तुम्ही पळा, रावांचं नाव घेते आता तुम्ही पळा. टाळ मृदंग वाजतात मुखी विठ्ठलाचे नाम, टाळ मृदंग वाजतात मुखी विठ्ठलाचे नाम, मुखी विठ्ठलाचे नाम, मी रावांची सीता ते माझे राम, मी रावांची सीता ते माझे राम. खोक्यात खोकं खोक्यात कब्बशी, खोक्यात खोकं खोक्यात कब्बशी, रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, आज आहे मकर संक्रांती, आज आहे मकर संक्रांती.
आषाढी एकादशीला करू विठ्ठलाची वारी. आषाढी एकादशीला करू विठ्ठलाची वारी. रावांचं नाव घेते बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. रावांचं नाव घेते बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी. संत ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी. रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते सर्वजण म्हणा पांडुरंग जय हरी. रावांचं नाव घेते सर्वजण म्हणा पांडुरंग जय हरी. विठ्ठलाला गळा शोभे तुळशी पत्राचा हार. विठ्ठलाला गळा शोभे तुळशी पत्राचा हार. रावांसोबत करेल मी, रावांसोबत करेल मी सुखी संसाराची जबाबदारी पार. रावांसोबत करेल मी सुखी संसाराची जबाबदारी पार. वारकरी वाजवे मृदंग आणि टाळ. वारकरी वाजवे मृदंग आणि टाळ. रावांनी गळ्यात घातली रुद्राक्षाची माळ. रावांनी गळ्यात घातली रुद्राक्षाची माळ. चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर विठ्ठल उभा विठेवर. विठ्ठल उभा विठेवर. रावांचं नाव, रावांचं नाव कोरले माझ्या हृदयावर. रावांचं नाव कोरले माझ्या हृदयावर. करता करविता विठ्ठल, करता करविता विठ्ठल, त्यांच्यावर टाकते भार, त्यांच्यावर टाकते भार. रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते नौका लावा पार, नौका लावा पार. पंढरपूरमध्ये आहे रखुमाई आणि विठोबा. पंढरपूरमध्ये आहे रखुमाई आणि विठोबा. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते ठेवते मी माथा. रावांचे नाव घेते ठेवते मी माथा. आषाढी एकादशीला करावी विठ्ठलाची वारी. आषाढी एकादशीला करावी विठ्ठलाची वारी. राव आहेत माझे खूपच भारी. राव आहेत माझे खूपच भारी. उखाण्याचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माऊली.